प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 4 जानेवारीच्या भागामध्ये मुक्ता सांगत असते, मला नीट सांगा, हा प्रॉब्लेम सिरियस आहे. म्हणजे माझं सगळं सामान बॅगमध्ये ठेवायचं, बॅगमधून पुन्हा काढायचं, पुन्हा बॅगमध्ये ठेवायचं, मला खूप इरिटेट होतं आहे. यावरती सागर म्हणतो, त्यात काय मोठं? मुक्ता म्हणते, असं काय मी पाहुण्यासारखं राहू का इथे? यावरती मुक्ता आता स्वतः सागरचं कबर्ड उघडून त्याच्यामध्ये सामान ठेवायला लागते. सागर म्हणतो, नाही नाही हां, इथे अजिबात ठेवायचं नाही आहे. यावरती मुक्ता म्हणते, मग मी सामान ठेवू तरी कुठे? असं म्हणत मुक्ता परत चिडत आरडत ओरडत पुन्हा बॅगमध्ये सामान ठेवते आणि तिथून तिचं सामान काढून वॉशरूमला जायला लागते. वॉशरूमला ज्या वेळेला मुक्ता जायला लागते, सागर मुद्दाम आधीच वॉशरूममध्ये जायला निघतो. मुक्ता म्हणते, आता हे असं पण तुम्ही करणार का? अहो मला क्लिनिकला जायचं आहे, एक सर्जरी आहे, मला लवकरात लवकर निघायला पाहिजे. यावरती सागर सांगतो, माझी पण एक महत्त्वाची मीटिंग आहे, मला सुद्धा लवकरात लवकर जायला पाहिजे. मुक्ता म्हणते, असं काय करता, मी 2 मिनिटात येईन. सागर म्हणतो, मुलींना 2 मिनिटं वेळ कधीच पुरत नाहीये. मुक्ता म्हणते, तुम्हाला काय माहिती मुलींबद्दल? सागर म्हणतो, मलाही 2 बहिणी आहेत, मला माहिती आहे. असं म्हणत सागर वॉशरूमला निघतो आणि मुक्ताला तसाच बाहेर ठेवतो. मग मुक्ता आता बाहेर येते आणि इंद्राला म्हणते, तुमचं वॉशरूम काकू मी यूज करू का? यावरती इंद्रा म्हणते, काकू? अगं काकू काय काकू, या घरामध्ये सगळेजण मला काय म्हणतात माहिती आहे ना? असं म्हणत ती मुक्ताला आता मम्मे म्हणायला सांगते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सांगते, ठीक आहे मम्मे, तुमचं बाथरूम यूज करू का? तर इंद्रा म्हणते, नाही, बाथरूममध्ये सागरचे बाबा गेलेत, म्हणजे बापू बाथरूममध्ये गेलेत, त्यामुळे मुक्ताला तिकडे पण जाता येत नाही. तोपर्यंत इकडे आता पुरुषोत्तम बागकाम करत असताना त्याचा मोबाईल वाजतो आणि मुक्ता मोबाईल दे, मुक्ता मोबाईल दे म्हणून तो कंटिन्युअस ओरडत असतो. त्यावेळेला माधवी येते आणि मुक्ता आता आहे का इथे असं म्हणत पुरुषोत्तमला सत्य परिस्थितीची जाणीव करून देते. तोपर्यंत या दोघांचं बोलणं चालू असेपर्यंत मुक्ता घरी येऊन ठेपते सुद्धा. माधवी म्हणते, बघितलं, मुक्ताचं नाव घेतलं आणि आली पण. काय ग मुक्ता, लग्नाच्या पहिल्याच सकाळी तू धावत पळत इकडे कशी काय आलीस? मुक्ता म्हणते, ते सगळं नंतर सांगते, आधी मला वॉशरूममध्ये जाऊ दे. आणि ती वॉशरूममध्ये जाऊन आंघोळ करायला लागते. त्यावरती माधवी म्हणते, अशी काय ही लग्नाच्या पहिल्याच दिवशी इकडे कशी आली? यावरती पुरुषोत्तम म्हणतो, बघितलं नाहीस, तिच्या हातामध्ये टॉवेल आणि कपडे होते ना, अगं असेल काहीतरी गडबड. असं म्हणत तो आता माधवीला सांगतो, तू एक काम कर, मुक्ता आली की नाही आज मस्तपैकी गाजरचा हलव्याचा बेत होऊ दे. माधवी म्हणते, हो तर गाजरचा हलवा करते, म्हणजे थोडासा ती 2 चमचे खाऊन जाईल आणि बाकीचा तू गट्टम करायला मोकळा, ते काही नाही, शुगर फ्री चहा पी पटकन. तोपर्यंत मुक्ता इकडे वॉशरूममध्ये आटपते आणि आता छानपैकी साडी नेसून तयार होते. तितक्यात मिहिका येते. मिहिका म्हणते, काय झालं ताई? अगं म्हणजे काल रात्री काय काय घडलं सांग की, कशी धमाल केलीत की फक्त नुसतं भांडतच बसलात. यावरती मुक्ता म्हणते, रात्रभर तो होता बाथरूममध्ये, त्याचं पोट बिघडलं होतं, तुला ताक आणायला सांगितलं, तू बदामाचं दूध घेऊन आलीस, त्यांनी तो अजून चिडला आणि मी बेडवरती, तो बाथरूममध्ये टबमध्ये, हे असं सगळं झालं. मिहिका म्हणते, हे मस्त आहे. यावरती मुक्ता सांगते, हो तर ते गाणं आहे ना, नवरी आणि नवऱ्याची स्वारी नांदते संसारी घेऊन तलवारी, तसंच चाललंय आमचं, तलवारी घेऊन एकमेकाशी भांडतोय. मिहिका म्हणते, वा वा वा, नाव ठेवलंच बरं आपलं.
असं म्हणत आता मिहिका आणि मुक्ता एकमेकींशी सागरची चुगली करत असतात आणि हसत असतात. त्यानंतर आता आटपून मुक्ता बाहेर येते. मुक्ता बाहेर आल्यावरती तिकडे आता पुरुषोत्तम मुक्ताकडे पाहतो आणि पाहतच राहतो. मुक्ता म्हणते, काय झालं, काय पाहतोयस? यावरती पुरुषोत्तम म्हणतो, बाळा म्हणजे एखादी कशी काय छानपैकी डवरलेली वेल असते ना तशी झालीस, एकदम टवटवीत, वेलीला नवीन पालवी फुटावी ना तितकी सुंदर दिसतेस तू मुक्ता, खूप सुंदर दिसतेस, असं म्हणत पुरुषोत्तम आता मुक्ताचं कौतुक करत असतो. तोपर्यंत मिहिका बाहेर पडते आणि तितक्यात तिथे सावनी येते. सावनीला पाहून मिहिका चांगलीच गडबडते. त्यावरती सावनी म्हणते, कसं आहे ना, मी मुक्ताला कोर्टात न्यायला आले. काल जो प्रकार घडला ना त्यामुळे मुक्ता खूप अपसेट असेल ना, म्हणजे तिला खूप वाईट वाटत असेल ना, त्यामुळे मी तिला कोर्टामध्ये न्यायला आले. कालच लग्न मोडलंय आणि आज पुन्हा कोर्टामध्ये त्या सागरचं तोंड बघायला लागेल, तर तिला एकटीला यायला थोडं ऑकवर्ड वाटेल. आज कोर्टाची केस आहे तर मुक्ताला माझी सोबत होईल म्हणून मी तिला न्यायला आले. आता मिहिकाला काय उत्तर द्यावं काय नाही काहीच कळत नसतं. मिहिका म्हणते, ती ताई ताई तर निघून गेली बाहेर. यावरती आता सावनी सांगते, अगं ताई कशी निघून जाईल, खाली तर तिची कार सुद्धा आहे. यावरती आता मिहिका गडबडत म्हणते, नाही नाही, ते ना ताईच्या कारचं सर्व्हिसिंग आहे, सर्व्हिसिंग ड्यू असल्यामुळे ती कार ठेवून गेले, बाबा सर्व्हिसिंगसाठी कार देणार आहेत आणि ताई रिक्षाने गेले. यावरती सावनी म्हणते, पण तिचे फुटवेअर पण इथेच आहेत. असं म्हणत सावनी आता एक एक गोष्टी पाहत असते आणि मिहिका आपल्याला इथून बहुतेक घालवायचं प्लॅन करते असा विचार करत असते. तोपर्यंत पुरुषोत्तम सांगत असतो, अशीच खुश राहा, आनंदी राहा. तेवढ्यात आता माधवी येते आणि म्हणते, काय ग आज इकडे आंघोळीला? मुक्ता सांगते, तिकडचे सगळे वॉशरूम ऑक्युपाय होते म्हणून मी इकडे आले. त्यावरती पुरुषोत्तम म्हणतो, बस बस जरा बस की. यावरती आता ताबडतोब माधवी म्हणते, हो हो छानच ग्लो आलाय की तुझा, आणि आता छानपैकी काहीतरी खाऊन जा, शिरा केलाय मी. यावरती मुक्ता म्हणते, नको नको, म्हणजे आज पहिलाच दिवस आहे की नाही लग्नाचा, मी इकडे खाऊन गेले आणि तिकडे त्यांनी काहीतरी केलं असेल तर गडबड होईल, त्यांनी काहीतरी नाश्ता केला असेल, म्हणजे सगळ्यांची मम्मी आहे ना ती काहीतरी नाश्ता करत होती सगळ्यांसाठी, त्यामुळे मी तिकडे गेले इकडून खाऊन आणि त्यांनी मला खाण्याचा आग्रह केला आणि मी थोडंसंच खाल्लं तर परत त्यांना वाईट वाटेल, त्यामुळे मला असं वाटते आज तरी मी काही खात नाहीये, मी तिकडे जाते, नंतर येईन की निवांत खायला. असं म्हणत असताना माधवी सांगते, ठीक आहे बाई, जा तू तिकडे खायला. तोपर्यंत इकडे सावनी मिहिकाला सांगत असते, मला असं का वाटते की तू इथून मला घालवण्यासाठी बोलते आहेस, म्हणजे मुक्ता घरात आहे तरीसुद्धा मला भेटू देत नाहीयेस, इथून मला पळवण्याचा विचार करतेस. मिहिका मनातल्या मनात बोलते, तेच तर करतेय मी. यावर सावनी म्हणते, काय झालं? मिहिका लगेच बाजू सावरते आणि म्हणते, तसं नाहीये, कालच ताईचं लग्न मोडलंय ना, खूप ट्रॉमामध्ये आहे ना बिचारी, म्हणजे घरात नातेवाईकसुद्धा आहेत आणि आत्ता तुम्ही तिला घेऊन गेलात क्लिनिकमध्ये, क्लिनिकमधून तिकडे, तर मग परत तो विषय निघणार, ताईला खूप वाईट वाटणार, त्यापेक्षा आपण हा विषय आत्ता काढूया नको. म्हणजे कसं आहे ना, मुक्ता ताईला एकटीला राहू दे, जरा सेटल होऊ दे, तिचं तिचं ते येईल की कोर्टामध्ये, म्हणून मी तुम्हाला सांगते की तिला भेटू नका, जेणेकरून तिला उगाच या विषयाचा पुन्हा विसर पडायला आहे तो पुन्हा आठवण होईल आणि तिला त्रास होईल. असं म्हणत मिहिका सावनीला तिकडून पळवून लावण्याचा विचार करत असते. तोपर्यंत मुक्ता सांगते, आई मी पुन्हा कधीतरी नाश्त्याला येईल, पण आत्ता मला जाऊ दे, तिकडे मम्मीने काहीतरी बनवलं असेल. माधवी म्हणते, काय बनवलंय नंतर मला सांग बरं का. दोघीजणी खुदू खुदू हसायला लागतात. मग मुक्ता आता बाजूच्या घरात म्हणजे आपल्याच घरात जायला निघते आणि त्याच एका सेकंदाच्या फरकाने सावनी लिफ्टमध्ये गेलेली असते. सावनी लिफ्टच्या आतमध्ये एंटर करते आणि तोपर्यंत मुक्ता दार उघडून बाहेर येते. मुक्ताला पाहून मिहिका गडबडते. मिहिका म्हणते, ताई तू इथे? यावरती मुक्ता म्हणते, झालं तरी काय? मिहिका म्हणते, एका सेकंदाच्या फरकाने खूप मोठी गडबड झाली असती हं. यावरती मुक्ता म्हणते, कसली गडबड? मिहिका म्हणते, सावनी आली होती इथे तुला कोर्टामध्ये न्यायला. यावरती मुक्ता म्हणते, काय बोलतेस? यावरती मिहिका सांगते, अगं हो, ती तुला न्यायला आली होती, आत्ता तर तिने पाहिलं असतं तर कळलं असतं की लग्न झालंय म्हणून. यावरती मुक्ता म्हणते, तसंही आता कोर्टात गेल्यावरती तिला कळणारच आहे आमचं लग्न झालंय. मिहिका म्हणते, पण कोर्टात ती काही करू नाही ना शकत तुला, पण आत्ता काही झालं असतं तर तिने उगाचच काहीतरी गोंधळ घातला असता आणि तो गोंधळ आपल्याला नको इथे. असं म्हणत मिहिका आता मुक्तासोबत बोलत असते आणि म्हणते, जा जा लवकर तुझ्या सासरी जा, सगळे वाट पाहत असतील. मुक्ता म्हणते, हे बरं आहे, तुम्हाला सगळ्यांनाच मला सासरी घालवायची घाई लागली. यावरती मिहिका म्हणते, तर मग आणि लग्नाच्या दिवशी तू सावनीला पळवून लावलं होतंस, आत्ता मी त्या सावनीला पळवून लावलंय. मुक्ता म्हणते, खरंच ग खरंच हुशार आहेस. यावरती आता मिहिका म्हणते, आज कोर्टामध्ये सईची कस्टडी तुम्हालाच मिळू दे. मुक्ता म्हणते, हो खरंच. मग मुक्ता घरी येते आणि आता त्यावेळेला इंद्रा सांगते, हे बघ सोडे घालून कांदा पोहे केलेत, कुठे गेली होतीस सकाळी सकाळी? यावरती स्वाती सांगते, अगं आई आज लग्नाचा पहिला दिवस आहे, काय तिची उलट तपासणी घेतेस? यावरती इंद्रा म्हणते, घे बरं तू पोहे खाऊन घे. आता सोडे टाकलेले पोहे मुक्ता कशी बरं खाणार? तोपर्यंत कोमलने अंडा पाव बनवलेला असतो आणि ऑमलेट पाव घेऊन ती येते आणि म्हणते, हे बघ वहिनी ते नको खाऊस, मी तुझ्यासाठी हे बनवलंय, म्हणजे हा अंडा पाव खा, ऑमलेट पाव खाऊन घे बरं पटकन. मुक्ता विचार करते, हे सोडे घातलेले पोहे, हा ऑमलेट पाव, आता यांना काय सांगू आणि काही खाल्लं नाही तर यांना वाईट वाटेल, म्हणून आता इकडे मुक्ता सांगते, नको नको, म्हणजे मला फक्त ना चहाच द्या. यावरती इकडे आता इंद्रा म्हणते, असं कसं, फक्त चहावरती कसं जाणार? पण सगळा तिचा मुळात प्रॉब्लेम काय आहे हा सगळा फक्त बापूंना कळतो. इकडे सगळेजण सेल्फी काढत असतात पण बापू मुक्ताकडे पाहत असतात. मुक्ता फक्त चहा पिण्यासाठी का बोलते हे फक्त आणि फक्त बापूंनाच कळत असतं, कारण मुक्ता नॉनव्हेज खात नसते हे सगळेजण विसरून गेलेले असतात. तोपर्यंत इंद्रा सांगते, हे बघ तू काहीतरी खाऊन जा, चक्कर बिक्कर येऊन पडलीस तर. त्यानंतर आता कोर्टामध्ये केस सुरू होते. केस सुरू झाल्यावरती जज साहेब निर्णय द्यायला लागतात. जज साहेब सांगतात की या सगळं ऐकून मी आता सईची कस्टडी तिच्या आईकडे देतोय. इकडे आईकडे कस्टडी देतोय म्हटल्यावरती हर्ष आणि सावनी खुश होतात, कारण त्यांनी सईला मॅनिप्युलेट करून आपल्याच बाजूने राहण्यासाठी सांगितलेलं असतं आणि त्यांना वाटतं सईची कस्टडी आता सावनीकडे मिळणार. त्यावेळेला जज सांगतात, आम्ही ना पूर्ण गोष्ट आता उलगडून सांगत आहोत. म्हणजे असं आहे की सईला तिची मुक्ता आई म्हणजे मुक्ता सागर कोळी या आईकडे पाठवण्यात येत आहे. आता मात्र सावनीचा चेहरा पडतो.
सगळेजण खूप खुश होतात आणि आता मुक्ताच्या डोळ्यामधून आनंदाश्रू येतात. सावनी आणि अर्श ही गोष्ट पाहतच बसतात. नक्की आपल्यासोबत काय घडतंय त्यांना काहीच कळत नसतं. मग आता मुक्ताई मुक्ताई असं म्हणत इकडे येऊन सई मुक्ताला मिठी मारते. मुक्ताने अखेर जिंकलेलं असतं.